हे दोन उद्या भरतील.
दोन आहे का एक आहे?
दोन आहे, दोन आहे. ते मध्ये आहे डायफ्रॅम दाखव. हे आडवी इकडे त्याला डायफ्रॅम बोलतात मध्ये.
हा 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 हे दोन आहेत. हे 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 काय केलं? फुटपाथ वगैरे
ते कॅन्टिलिव्हर, कॅन्टिलिव्हर
फुटपाथ नाही आहे.
जाण्यासाठी.
आज आज हे हा आज
नाही, याच्या आधी डायफ्रॅम वाली
हा हा
म्हणजे आज आज त्या बाजूला पण ते
खूप आहे. इथे एक आहे, इथे दोन आहे.
चार
हे चालू चालू मध्ये
तुम्हाला त्रास नाही, खाली
मागचा थोडा
राहिलं तर नियोजन आहे चालू.
पण ह्याचा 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 फिनिशिंग केलंय का?
दीपक थोडा, दीपक
हे डांबर काय केलं? कॉन्क्रीट होता.
फ्लेक्सिबल लागतं ना, पण लागतं.
हा हा हे कॉन्क्रीट वरती ते
माती. हा, माती.
दीपक थोडा.
या हे रेल्वे काय करणार आहे या जागी? त्यांच्या रेल्वे माहितीच नव्हती जागा.
मिळवते
हे जे इथलं आहे ना, ते बारा बंगला आणि हे ते
तीन मीटर.
नक्कीच तीन ऑगस्टपर्यंत हे काम जे आहे ते या ठिकाणी होणार आहे आणि त्याची पाहणी जी आहे ती शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार आहेत राजन विचारे यांच्याकडून या ठिकाणी करण्यात येते.
साहेब
आपण जर बघितलं तर नक्कीच हा सॅटीज टू जो आहे प्रकल्प खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतो, कारण का एका गर्डरचं काम जे आहे ते संपूर्ण झालेलं आहे. आता.
दोन हजार बावीस ला सुरू केलं, तीन वर्षांनी, बरोबर ना? आज किती वर्ष झाली?
साहेब या राईटला मार्क करा साहेब. साहेब विचारे साहेब थोडं मागे ना, थोडं मागे ना, थोडंसं असा.
म्हणजे दोन हजार बावीस ला सुरू केलं
साहेब तिकडे राईटला मार्क करा, राईटला असा मार्क करा ना.
हे जे आहे ते आपण ज्या इथे आणलं ते त्या त्याच प्रकारे
चांगला भेटतो अँगल, पण बाकीचे लोक
त्या बाजूला आपलं परवाना
हा, बरोबर भेटला मला, मला परफेक्ट.
तर मला रेल्वेचं काम चालू केलं.
एक मिनिट.
मागे मागे मागे.
हा हा काय करणार? याचं काय नाही, काय हा असाच राहणार. हा.
झालं की याच्यावर डेकिंग शीट, स्टील बांधणे, कॉन्क्रिटिंग करणे.
दादा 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 दादा
आपण बघू शकता की सॅटिस टू ठाणे पूल, सॅटिस टूचं जे काम सुरू आहे आणि ठाणे पश्चिम आणि पूर्वला जोडणारा काम आहे.
नमस्कार, ठाणे वॉच मध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत कोपरी ब्रिजवर आणि कोपरी इथे जर आपण बघितलं तर सॅटीज टूचं जे आहे ते बांधकाम या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
ये ना थोडा मागे ये ना, इथे जागा दिली ना.
एक गर्डर जो आहे तो देखील टाकण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या गर्डर टाकण्याचं काम जे आहे आज करण्यात येणार आहे आणि त्याची खासदार आणि शिवसेनेचे नेते आहेत राजन विचारे यांनी या ठिकाणी केलेले आपल्याला पाहायला मिळते.
सॅटिस टू उभारण्यात येत आहे आणि
थोडा मागे.
ठाणे पश्चिम आणि पूर्वला जोडणारा.
थांब, रेल्वे.
आज
ऑपरेशन महादेव राबवलं गेलं, त्यामध्ये जे दोन.
अरे कशाला कशाला देवांची नावं तुम्ही घेता यार? ऑपरेशन सिंदूर, अरे त्या सव्वीस लोकांचं सिंदूर तुम्ही भरून देणार आहेत का? हा, आज अतिरेकी मारले तुम्ही, काय मेहरबानी केली का? अरे तुम्ही तुमच्या द- दे- कश-, अ, क-, आपल्या देशामध्ये म्हणजे पहलगाव आपल्या देशामध्ये आहे ना का, का पाकिस्तानमध्ये आहे? आणि ते जर अतिरेकी आज शंभर दिवस झाले त्या अतिरेक्यांना, अ, अतिरेक्यांनी आज सव्वीस कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले आणि त्या ठिकाणी आज जर समजा प-, पकडले गेले असतील तर काय त्याचा एवढा डंका वाजवायचा गरज काय? आज तुम्ही बघितलं असेल पूर्ण देश या बाबतीमध्ये खवळलेला आहे. सभागृहामध्ये, अ, त्या ठिकाणी मागच्या, अ, ह्याच्यामध्ये, अ, त्या ठिकाणी या विषयावरती बोलून दिलं नाही. अ, काय झालं ॲक्च्युली तुम्ही बघितलं असेल या देशाचे पंतप्रधान, अ, दोन दिवसापूर्वी लंडनला अधिवेशन चालू आहे आणि, अ, राजाच लंडनला जाऊन फिरतो सर्वांना बाहेर टाकून. नाही चालणार ना असं. लोकं बघतायत, जास्त हे करू नका. आणि तुम्हाला माहिती असेल आज लोकं संवेदनशील झालेले आहेत. आज लोकांना संबंध दिसतंय की काय चाललंय काय नाही, त्यामुळे अतिरेक करू नये.
का निधी कुठेतरी अपुरा पडतो का? ठेकेदार काम करत नाही का?
अहो मी काय सांगितलं तुम्हाला, दिल्लीमध्ये जॅकेट घालून त्या Maharashtra सदनच्या समोर ह्याच्यावर टीका कर, त्याच्यावर टीका कर, पवार साहेबांवरती बोल. अरे पवार साहेबांची जेवढे पावसाळे आहेत किंवा उद्धव साहेबांनी जेवढं काम केलंय, तू कुठे आला? तू आता तुझा जन्म झाला, त्यामुळे तू पहिला आधी काम कर, आधी लोकांच्याकडून हे घे आणि मग काय कर. काय अडचण असेल माझ्याकडे आला तरी काय प्रॉब्लेम नाही, त्याला देईल मी सल्ला, पण तो चांगल्या कामासाठी देईन. परंतु आज तुम्हाला माहिती असेल या ठाणे शहराचा मी पस्तीस वर्ष, मी चार वेळा नगरसेवक म्हणजे वीस वर्ष त्या ठिकाणी मी महापौर होतो, मी आमदार होतो, दोनदा खासदार होतो. या ठाणे शहराचं विजन डॉक्युमेंट आपण तयार केलं होतं, त्याच्यामध्ये हा सॅटिस हा हे सांगितलं होतं. रेल्वे स्टेशनचा जो प्रोजेक्ट आहे तो सुद्धा त्यावेळेला आपण त्यावेळेला मा-, माहिती घेतली होती आणि त्या, त्या विजन डॉक्युमेंटमध्ये आलं होतं. हा जे ठाणे मुलुंडच्या दरम्यानचं जे स्टेशन आहे हे सुद्धा विजन डॉक्युमेंटमध्ये त्यावेळेला आलं होतं की या ठिकाणी जर आपल्याला गर्दी कमा क-, करायची असेल ठाणा स्टेशनची तर दुसरं स्टेशन असलं पाहिजे. आणि त्याचा पाठपुरावा करण्यापासून हायकोर्टामध्ये बारा वर्ष आपण ही केस लढत होतो, परंतु त्या ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्या तिकडच्या लोकांचं पुनर्वसन करून या ठिकाणी आपण ते संबंध करतोय, ते सुद्धा काम, अ, चालू आहे. आणि मला वाटतं हे जर मला वाटतं हे जर लवकर झालं हे स्टेशन, त्याचबरोबर, अ, ठाण्याचं जवळजवळ मला वाटतं एकवीसशे करोड रुपयाला मंजुरी त्या ठिकाणी मिळेल नवीन स्टेशनला. म्हणजे एअरपोर्टच्या धर्तीवरती ते स्टेशन असणार आहे, तिथे डेक असणार आहे, वरती, अ, छोटे छोटे त्या ठिकाणी, अ, अ, बसण्यासाठी रेस्टॉरंट असतील किंवा वेटिंग एरिया असेल. किंवा आता काल आम्ही कालच मला समजलं की आज वेटिंग एरिया एवढ्या मोठ्या स्टेशनसाठी आपण वेटिंग एरिया त्याचं भूमिपूजन केलं होतं, ते लोकार्पण केलं. काल, काल मला समजलं की तिथे रेस्टॉरंट तिकडे ओपन करतायत. हे काय चाललेलं काय आहे सर?
मला वाटतं या ह्याच्यातली कुठलीही जागा या ठिकाणी सोडलेली नाही. सर्व ठिकाणी कमर्शियल अँगल त्या ठिकाणी तयार केलेला आहे. जनतेचं हित कुठे बघितलं गेलेलं नाही. आज तुम्ही बघितलं असेल सर्व अदानीच्या घशामध्ये या सर्व जागा गेलेल्या आहेत. या इथली जागा सुद्धा आपली गेली, आनंदनगर नाक्याच्या इकडची, दहिसरच्या इकडची गेली, मिठागरं गेली, हे गेले, बीकेसी गेलं, धारावी गेली. काय चाललंय काय आज बघा, तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने शेतकरी हवादिल झालेले आत्महत्या करतायत. आता ह्या काम करणारा जो ठेकेदार आहे त्याला जर बिल मिळालं तर मला वाटतं हा वरूनच रेल्वेवरून वरती उडी टाकेल खाली. आज तुम्हाला माहिती असेल ज्या प्रत्येकाला त्याच्या हक्काचं काम केल्यानंतर बिल दिलं पाहिजे. आज तीस हजार करोड रुपये या संबंध ठेकेदारांचे बाकी आहेत. आज कित्येक ठेकेदार त्या ठिकाणी त्रासलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या मोठमोठे प्रोजेक्ट त्या ठिकाणी अनाउन्समेंट करतायत, परंतु कुठेही काय त्याचा पायपोस नाही. आणि तुम्ही बघितलं असेल जनतेच्या हिताकरता भांडण्या म्हणजे त्या ठिकाणी वेळ घालवण्यापेक्षा आज फक्त फोडाफोडी, हा पक्ष फोड, याला घे, त्याला पैसे दे, हे कर. आज तुम्हाला माहिती असेल की सुप्रीम कोर्टाने त्या दिवशी ठाण्यातलं एक टेंडर तीन हजार कोटीचा घोटाळा त्या ठिकाणी उघडकीस आला आणि त्या त्याला पाय तीन हजार कोटी जनतेचे वाचवलेत सुप्रीम कोर्टाने. मग हे काय करतं सरकार? राज्यात त्यांचं सरकार आहे, केंद्रात त्यांचं सरकार आहे, परंतु कुठे नियंत्रण नाही. सर्व मौज मजा त्या ठिकाणी चालू आहेत. कोण बॅगा भरून येतो, कोण काय करतो, कोण कशात आहे. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल लाज वाटते ह्या संबंध सरकारचं काम बघून. आणि आज जनता सबंध हवादिल झालेली आहे. आणि आज तुम्ही बघितले असेल लोकांच्या पैशाचा जो टॅक्स रूपी पैसे जमा केले जातात, परंतु त्याचा ह्यांचे सर्व पैसे ह्याच्या खिशात घालण्याचं काम हे लोक करतात.
मात्र तुम्ही शुभेच्छा मिळाल्याबद्दल.
अरे संसद रत्न म्हणजे ते त्यांना ते मी काय बोललो, वाचाळवीर हा त्यांना त्यांना द्यायला पाहिजे पुरस्कार.
अशा
संसद रत्न नाही, संसदेत त्यांचे कमी असतात, पण बाकी इकडं ह्याच्या ठिकाणी बोलायला मात्र ते पुढे असतात. ठीक आहे, नवीन नवीन आहे, बच्चा नया आहे, चलो.
तर लाडकी बहिणीची योजना आणली, मात्र अनेक पुरुषांच्या खात्यात ते पैसे गेल्याचं समोर आलेलं आहे, एकवीस कोटी. काय वाटतं, राम कदमनी देखील काल
मी काय
चार चा
मला असं वाटतं आज तुम्ही बघितलं असेल कुठली त्यांची एक योजना दाखवा मला, एक योजना, किती योजना सक्सेसफुल झालेली आहेत, त्याचा गैरवापर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी झालेले आहेत. लाडकी बहिणीसाठी दिला, परंतु लाडके भाऊच त्यातला अर्धा खाऊन गेले. अरे तुम्ही लोक करता काय? कोण आहेत अधिकारी? ज्यांनी केलं त्याला पहिला सस्पेंड करा. आज ठाणे शहरामध्ये सुप्रीम हायकोर्टाला डायरेक्शन द्यावे लागतात की अनधिकृत बांधकाम तोडा म्हणून. तुम्ही काय करता तिकडे? आयुक्त म्हणून काय त्याची जबाबदारी नाही का सांगा मला? हा, या यांच्या यांना घरी बसवलं पाहिजे. ज्या वॉर्डमध्ये अनधिकृत बांधकाम होईल त्या वॉर्ड ऑफिसरला, तिकडच्या ज्या जबाबदार जो कोण अधिकारी असेल त्याला पहिलं घरी बसवला, नंतरच हे मला वाटते यंत्रणा. आजही अनधिकृत बांधकाम या ठिकाणी ठाण्यामध्ये चालू आहे.
सर, राम कदम आनंद आश्रममध्ये.
अरे राम कदम या इकडून तिकडून उड्या मारणारे ही लोक आहेत, त्यांनी कोणाला आम्हाला शिकवायची जर जरूर नाही. आज त्यांना माहिती आहे, रात्री अडीच वाजता ते एका कामाकरता माझ्याकडे दिघे साहेबांकडे आले होते, त्यावेळेला ते राष्ट्रवादीमध्ये होते. आमच्याकडे कुठलाही पक्ष बघितला जात नाही. आम्हाला दिघे साहेबांनी काय शिकवलं, कुठल्या जातीचा, धर्माचा, कुठल्या पक्षाचा आपल्या दरवाजामध्ये एखादा कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा आला किंवा कुठल्याही धर्माचा आला किंवा कुठल्याही जातीचा आला तर त्याला मदत करा, हा संदेश देऊन आम्ही लोक मोठे झालेलो आहोत. त्यामुळे राम कदमनी मला वाटतं या ठाण्यात येऊन या गोष्टी बोलू नये. राम कदमला माहिती आहे की याच आनंद आश्रमामधून तुम्हाला आशीर्वाद दिला होता दिघे साहेबांनी, त्याचा साक्षीदार राजन विचारे आहे.
तर शिवसेना मोठी करण्यासाठी आता सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, या ठिकाणी भाजपच्या लोकांना देखील आता घेतलं जात आहे. जसं ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, या ठिकाणी देखील शिवसेनेत जास्त प्रमाणात आता ठाकरे गट असेल तेही घेतलं जातं.
मला असं वाटतं की बघा, कुठलाही पक्ष असतो तो एवढा कमकुवत नसतो. आज सुद्धा शिवसेना असेल, आदरणीय पक्षप्रमुख बाळा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, एकोणसाठ वर्ष झाले या संघटनेला, त्याच्यामध्ये कितीतरी लोक आली, कितीतरी लोक गेले. आज त्यांच्या प्रेरणेने आज तुम्ही बघितले आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब होते, या ठाणे जिल्ह्यात त्यांचं जे योगदान होतं. आणि आज बाळासाहेब असतील, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मला वाटतं ही संघटना मजबूत आहे आणि संघटना एवढी लेचीपेची नाही. आज लाखो नागरिक त्याच्या ठिकाणी आहेत, शिवसैनिक आहेत. आजही कुठे संघटना कमी झालेली नाही. उलट जे कोण दोन दगडावरचे होते ना ते गेले सर्व, परंतु आज संघटना जी आहे ही निष्ठावंतांची शिव संघटना आहे आणि निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी आहेत. आमच्या बघा कृष्णा कोळी आज कित्येक वर्ष काम करतायत, सिनियर मोस्ट या ठिकाणी लोकप्रतिनिधी होते, आज ते सुद्धा आहे. सर्व जुनी जुनी लोक आहेत तिकडे गेले, जे होते फायद्यासाठी आले होते, इकडून तिकडे उड्या मारणारे असतात ते गेले, परंतु आज निष्ठावंत सैनिक जो आहे आणि मतदार जागरूक नागरिक सुद्धा या ठिकाणी आहेत.
सर, दोन अतिरेक्यांना मारण्यात आलेलं आहे, लंबन लागतं, काय कारण आहे मागचं? आणि दोषी
मला वाटतं दोन हजार अठराला मी जवळजवळ तीन ते चार वर्षापासून या सॅटिस ब्रिजच्या ह्याच्यासाठी मंजुरीसाठी आपण त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्याला स्मार्ट सिटी अंतर्गत मला वाटतं दोन हजार अठराला ह्याची संबंध मंजुरी आणली आणि तीन वर्षानंतर याचं काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी खालून हे जात आहेत आणि त्या हेवी लाईन्स असल्यामुळे, लाईव्ह असल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी मेगा ब्लॉक मिळत नव्हता, परंतु त्या मेगा ब्लॉकसाठी पाठपुरावा करायला लागतो, परंतु तो पाठपुरावा झाला न कारणाकारणाने आज विलंब झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल रेल्वेचे अधिकारी असतील, आमचे महापालिकेचे अधिकारी असतील, या लोकांनी तसं बघितलं तर हे काम लवकरात लवकर पूर्ण ह्या साईडनी करून ठेवलं होतं, परंतु गेले वर्षभरापासून हे काम रखडलं होतं. कारण इथं पाठपुरावा करायला कोण वालीच नाही. आज तुम्ही बघितलं तर रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. आज तुम्ही बघितलं तर वाहतूक कोंडी या ठिकाणी आहे. आज कित्येक ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल रेल्वेची अवस्था तशीच आहे. रेल्वेमधून सुद्धा पडून किती लोक त्या दिवसाला प्रत्येक स्टेशनला तीन ते चार लोक या ठिकाणी मृत्युमुखी पावतात. अशा परिस्थितीमध्ये ह्या संबंध तुम्ही बघितलं तर वाहतूक कोंडी जर त्या ठिकाणी होतं, लोक रेल्वेने प्रवास करतात, पण रेल्वेची पण अवस्था तीच आहे. कालच मला वाटतं ए सी लोकलमध्ये छत्री घेऊन त्या ठिकाणी ग्राहक बसले होते. म्हणजे काय चाललेलं काय प्रवाशांना आज जर अशा पद्धतीने जर तुम्ही चेष्टा करत असाल तर कशासाठी तुम्ही हे करताय? आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल की ह्या रेल्वेच्या बाबतीत असेल किंवा या संबंधात तुम्हाला माहिती असेल कोपरीचा हा ब्रि ब्रिज आहे, आपण एकदम कमी वेळामध्ये त्याचे सर्व परमिशन आणल्या, त्याचा संबंध पाठपुरावा करून रात्री रात्री त्या ठिकाणी तीन तीन दिवस चार चार दिवस त्या ठिकाणी डायव्हर्शन करून, तुम्हाला माहिती असेल ते ह्याच्यापेक्षा काम ते कठीण होतं, कारण त्या ठिकाणी दोन ठिकाणी एका ठिकाणी डायव्हर्शन द्यायचं होतं वाहतूक वाहतूकसाठी आणि एका ठिकाणी खाली रेल्वेच्या लाईन जात होत्या. आणि अशा परिस्थितीत त्याचा पाठपुरावा करून आपण कमी वेळामध्ये त्या ठिकाणी को कोपरी ब्रिजचं काम त्या ठिकाणी करून दिलं. तुम्हाला माहिती असेल नवीन जे स्टेशन त्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान होतं आहे त्याचासुद्धा पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत आपण कधीच मंजूर करून ठेवलं होतं. बारा वर्ष हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण भांडून त्याला त्या त्याच्या त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही क्युरी होत्या त्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये सबमिशन करून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या आणि त्यानंतर ह्याचं काम सुरू झालं. परंतु काम सुरू केलं ते जाणून बुजून त्यावेळेला असंच काम सुरू केलं, त्याचं काय भूमिपूजन केलं नाही, कारण काय राजन विचारेला बोलावं लागलं असतं, मग ते क्रेडिट राजन विचारेला गेलं असतं. परंतु या ठाणेकर जनतेला माहिती आहे का कामं कोणी केलेली आहेत, त्यामुळे तो काय तो विषय नाही. परंतु आज जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. आज तुम्ही जे काय प्रोजेक्ट आहेत शेवटी या जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हे सर्व प्रोजेक्ट तुमच्या खिशातून होत नाहीत, परंतु ह्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जनतेला त्रास कमी व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून जर ल लक्ष दिलं. आपले हिरो आपले फिरत असतात दिल्लीला जॅकेट घालून आणि फक्त त्यांचं टीका करण्यात म्हणा, पवार साहेबांवर टीका कर, उद्धव साहेबांवर टीका कर, ह्याच्यावर टीका कर, वयाचं भान ठेवत नाही, राहुल गांधी, इंदिरा गांधी, अरे काय आहे? अरे आता आता तुमचे पाय पाळण्यात दिसायला लागलेत आणि तुम्ही आता जरा शांततेने घ्या, या विकास कामाकडे लक्ष द्या. आणि आज तुम्हाला माहिती असेल हा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आज कोपरीला जे राहणारे जे लोक आहेत त्यांना वाहतूक कोंडीचा एवढा मोठा सामना त्या ठिकाणी करावा लागतो आणि हा जर हे झाला तर मला वाटतं लोकांना त्या, त्यासाठी प्रवासासाठी सुद्धा बरं होईल. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल हा हायवेवरनं सुद्धा डायरेक्ट तुम्हाला इकडे जाऊ शकता तुम्ही. आणि त्याचे कनेक्टिव्हिटी तुम्ही बघितलं असेल, इथून ते गुरुद्वारापासून ते तुमच्या स्टेशन स्टेशनवरनं मंगला हायस्कूलवरनं डायरेक्ट तो परिवहनचा जो डेपो आहे तो तिथे आपण त्या ठिकाणी आणि परिवहनच्या डेपोला सुद्धा रिझर्वेशन त्या ठिकाणी ठेवून त्यावेळेला की या ठिकाणी जर डेपो आला तर मला वाटतं ही वाहतूक कोंडी जेणेकरून होणार नाही, कारण बसेस बिसेस ज्या आहेत त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते, तर तोच ती होणार नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून मला वाटतं हा प्रोजेक्ट केला होता. पण दुर्दैव आहे की या ठिकाणी सात वर्ष त्या ठिकाणी लागले, एक वर्ष तर असंच फुकट गेलं. उलट या पाच ते सहा महिन्यामध्ये हे तर मला वाटतं बांधून एक वर्षापूर्वी तयार आहे, परंतु मेगा ब्लॉक नसल्या कारणाने हे काम सुरू झालं नाही, कारण त्याचे गर्डर बिर्डर येऊन किती दिवस तिथे या ठिकाणी पडलेले होते. ठीक आहे, आता त्यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले की हे काम जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये हा ब्रिज लोकार्पण त्या ठिकाणी होणार आहे. सबंध ब्रिज बांधून तयार आहे, फक्त हा ह्याच्यावरती जो आहे त्या ठिकाणी कॉन्क्रीट करून त्या हा सबंध त्याला जॉईन करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. मला वाटतं उद्या हे काम कंप्लीट होईल आणि जेणेकरून लवकरात लवकर हा ब्रिज या ठिकाणी ओपन होईल.
विचारे साहेब, राज्य